छत्रपती संभाजीनगर शहरातील अविनाश साळवे खून प्रकरणात आरोपीने मृतदेह वाल्मी परिसरातील जलवाहिनीच्या कामाच्या ठिकाणी पुरला होता. क्रांतीचौक पोलिसांनी आरोपीला घटनास्थळी नेत या जागेमध्ये आठ ठिकाणी बारा फूट खोल खड्डे खोदल्यानंतर पोलिसांच्या हाती चार ते पाच मानवी हाडे लागले आहेत. चौदा महिन्यांपूर्वी मारून पुरलेल्या घटनेमध्ये अखेर खुनाचा उलगडा झाला आहे. या प्रकरणी अविनाश साळवे याचा चुलत भाऊ राहुल साळवे यानेच हा खून केल्याचं उघड झाल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान खड्ड्यांमध्ये मिळालेल्या हाडांचे तुकडे फॉरेन्सिक विभागाकडे पाठवण्यात आले आहे. डीएनए चाचणीनंतर ते कोणाचे आहेत हे निष्पन्न होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यात आली आहे.
हत्येमागचा नेमका उद्देश काय होता?
राहुल साळवे आणि अविनाश साळवे हे दोघे चुलत भाऊ होते आणि राहुल साळवे आणि अविनाश साळवे हे दोघेही रेग्युलर दारू पित होते आणि तीन एक दोन हजार तेवीस रोजी दोघेजण धुळे सोलापूर हायवेच्या तिकडे ते दारू प्यायला बसलेले होते. तिथं जवळपास पाईपलाईनचे काम चालू होतं. तर जुन्या रागाच्या भरात आणि अविनाश साळवे हा रेग्युलर त्याचा त्याच्या परिवाराचा छळ करत होता असं राहुल साळवेचं म्हणणं होतं आणि त्या त्या रागाच्या भरात त्यांनी त्याला एक बाजूला पडलेल्या बल्लीनी त्याला मारलं आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला असं राहुल साळवेने आमच्यासमोर कबुली दिलेली आहे. आणि त्यानंतर तो प्रेत सोडून तिथेच निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी जो तेव्हा परत आला त्या जागेवर तेव्हा त्याचं प्रेत कुत्र्यांनी खात होते. तर त्यांनी ते बघितलं, कुत्र्यांना हाकलून मग त्यांनी ती जे प्रेत होतं ते त्यांनी गोणीत भरून त्या बाजूच्याच असलेल्या एका खड्ड्यात पुरलं असं आरोपीने आमच्यासमोर कबुली दिलेली आहे.
आरोपीला अटक केल्याच्या नंतर आरोपीकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पंचांसमक्ष त्यांनी जे निवेदन केलं त्याप्रमाणे त्यांनी जिथे मयताची बॉडी पुरलेली होती तर ती आम्ही तिथे त्याला घेऊन गेलो. त्याकरता आपण जलप्रदायिनीचा विभाग, त्याच्याशिवाय फॉरेन्सिक टीम, घाटीचे डॉक्टर, नायब तहसीलदार, महसूल विभागाचे आणि पोलीस प्रशासन असं सगळ्यांनी जाऊन तिथे प्रत्यक्ष जे सी बीनी आरोपींनी जे ठिकाण दाखवलेलं आहे की जिथे त्यांनी ते मयताचे हाडं किंवा ती बॉडीचे अवशेष पुरले होते आणि त्याचे जे काही वस्तू होत्या त्या पुरल्या होत्या, तर त्या ठिकाणी आरोपीने दाखवलेल्या ठिकाणी खोदकाम जे सी बीच्या साहाय्याने आणि मजुरांच्या साहाय्याने केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणाहून आपल्याला काही हाडांचे तुकडे प्राप्त झालेले आहेत, जे आता आपण पुढे फॉरेन्सिककडे पाठवित आहोत आणि अधिक तपास करीत आहोत. त्यामध्ये साधारणतः तो पूर्ण परिसर आठशे ते नऊशे मीटरचा होता. त्यामध्ये आपण साधारणतः प्रत्येक जे आठ पाईप टाकलेले होते त्या प्रत्येका पाईपच्या तोंडाशी गड्डे करून ते खोदलेलं आहे आणि पोलीस विभागाचे पंधरा आणि इतर विभागांचे सुद्धा पंधरा जवळपास असे अंदाजे तीस ते पस्तीस शासकीय अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन ती संपूर्ण कार्यवाही करण्यात आलेली आहे.